महाराष्ट्र राज्य शासनाने महिलांना मासिक मानधन मिळावे यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करून प्रत्येक महिलांच्या खात्यांमध्ये रक्षाबंधनाच्या अगोदर दोन महिन्याचा तीन हजाराचा हप्ता जमा केल्याने ऐन सणासुदीच्या काळात महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असताना काँग्रेसचे माजी मंत्री विद्यमान आमदार सुनील केदार यांनी आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करू असे वक्तव्य केल्याने खोपोली खालापुरातील शिंदे गट शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्याने महाविकास आघाडीतील माजी मंत्री विद्यमान आमदार सुनील केदार यांचा निषेध करीत जोडे मारो आंदोलन केले व जोरदार घोषणाबाजी करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिंदाबाद अशा घोषणाही केल्या. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, संजय देशमुख, सुरेश देशमुख, मोहन अवसरमल, शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेना अधिकारी रोहित विचारे, दिनेश थोरवे, मंगेश काळोखे, राजू गायकवाड, उत्तम परबळकर, मोहसिन शेख, राहुल गायकवाड, शशिकांत विचारे, महिला शहर संघटक प्रिया जाधव, रेश्मा आंग्रे, माधवी रिटे, अर्चना लाड, काव्या खोपकर, मेधा वाडकर, सुप्रिया साळुंके, करुणा सावंत यांच्यासह आदी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने लाडकी बहीण योजना सुरू केल्याने राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असतानाच काँग्रेसचे माजी मंत्री विद्यमान आमदार सुनील केदार यांनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केल्याने महिला शिंदे गट शिवसेनेच्या महिला आक्रमक झाल्या होत्या.
सुनील केदारचं करायचं काय? काँग्रेसवाल्यांच्या नावाने हाय हाय! या सावत्र भावांचं करायचं काय? या सावत्र भावांचं करायचं काय? मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, माने साहेब तुम आगे बढ़ो, गोरे साहेब तुम आगे बढ़ो.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.